यांच्या यांनी माननीय तहसीलदार, S D M office, police station, कृषी विभाग येथे बावीस सप्टेंबरला जी अतिवृष्टी झाली त्यात शेतकऱ्याचे जे अतोनात नुकसान झालं होतं, त्यात शेती म्हणजे शेतकरी हा त्याचा कणाच संपला. त्याचा आजही आतापर्यंत त्याच्या शेतात पाय द्यायला जागा नाही, पिकाची हानी झाली. त्याविषयी आपण जी एक सतरा दहा अकरा तारखेला दहा अकरा दोन हजार पंचवीसला माननीय तहसीलदारांना निवेदन दिलं होतं आणि त्यात जो विषमतेचा वाद जो होता त्या पश्चिम महाराष्ट्राला हेक्टरी सतरा हजार रुपयांना अनुदान भेटलं. आपल्याला कधी आज काही शेतकरी आम्हाला भेटलं तर पंधरा हजार रुपये पंधरा रुपयांनीच भेटलं, काही साठ रुपयांना भेटलं, काहीला पन्नास रुपयांना भेटलं. जी ही कोणती तफावत आहे जी मराठवाड्याला जी आपण जी वैजापूर तालुक्याला म्हणतोय ती विषमता वाद पैशाच्या बाबतीत जो झाला त्याविषयी आपण निवेदन देऊन आठ दिवस झाले तरी प्रशासनाने आपल्यावर कोणतंही लक्ष वेधलं नाही, आपल्यावर कोणताही संपर्क साधला नाही. त्या हिशोबाने आज आपण जी उपोषणाची हाक दिली होती सर्व वैजापूर तालुक्याला, काही पक्ष संघटनेला, सरपंच असतील, सोसायट्या असतील, त्याप्रमाणे आपल्याला जवळजवळ पन्नास एक सोसायट्या, पन्नास एक ग्रामपंचायतीचे ठराव प्राप्त झाले. काही प्रमुख राजकीय पक्षांनी आपल्याला पाठिंबा दिला, ते आता पुढे बोलतीलच व ठराव पाठिंबाही दर्शवतील होतील. आणि यापुढे कोण बोलणार? राष्ट्रवादी बापू या, बापू पुढे या, तुम्हाला कागद देतो एकदा वाचायला. तुमचे कागद. तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हे आपल्याला जाहीर पाठिंबा दिला आहे आणि मार्गदर्शनही करणार आहे. बापू इकडे या.
मी प्रकाश बापू घुगे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब पक्षाचा तालुका अध्यक्ष या नात्याने मी शेतकरी नेते सन्माननीय तांबे पाटील यांना ज्यावेळेस पत्र दिलं तर मला वाटतं तालुक्यातून पहिला पाठिंबा मीच दर्शवला.
हो बापू, ज्येष्ठ तुम्ही.
मी त्यांना पाठिंबा देऊन जाहीर पाठिंबा. खरं तर मित्रांनो, आंदोलनाची भूमिका, आंदोलनाचं कशासाठी आपण आंदोलन करतोय त्याचं सविस्तर मार्गदर्शन आताच माझ्या आधी जे वक्ते बोलले त्यांनी केलेलं आहे. आज महाराष्ट्राची शोकांतिका आहे तर आपल्याला शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला आपल्या हक्कासाठी आणि विशेष म्हणजे सरकारनं आंदोलन सरकारनं जी अतिवृष्टीसाठी मदत जाहीर केली त्याची फार मोठी तफावत आहे आणि त्यासाठी आपल्याला आंदोलन करावं लागतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, महाराष्ट्रात देशात राज्य करायचं, परंतु त्यांचे विचार मात्र प्रत्यक्षात अंमलात आणायचे नाही. महाराजांना बळीराजाला प्राधान्य दिलं, शेतकऱ्याला कष्ट करायला त्यांच्यासोबत ते कायम उभे राहिले. परंतु हे सरकार अत्यंत निर्दयी म्हणावं लागेल. आणि सरकारच्या बाबतीत तर काय बोलावं, माझ्याकडे ते शब्दसुद्धा नाही. एक तर सुरुवातीला सांगितलं त्यांनी पस्तीस हजार रुपये अनुदान देऊ, नंतर अठरा हजार पाचशे म्हणले आणि मला वाटतं आता एकोणसत्तर रुपये त्रेसष्ट पैसे नाकून त्यांना पैसे दिले त्यांनी. काही ठिकाणी पंधरा दिले, काही ठिकाणी दिलेच नाही. पुन्हा मध्ये के वाय सी करा, इकडे जा, हा कागद आणा, तो जोडा. अरे हे भिकारीचं सरकार तुम्हाला सांगतो, आपल्याला काही देऊ शकत नाही. त्याच्यात एक मला एक गोष्ट आठवली, तुम्हाला सांगतो. आपण जर शेतकऱ्याच्या बाबतीत विचार केला, जर कधी शेतकऱ्यांना आपलं अन्नधान्य पुरवलं नाही, पिकवलं नाही, तर मला वाटतं ऐंशी टक्के लोक मरतील. परंतु आपली एक शोकांतिका आहे, तर शेतकरी हा कधीच एकत्र येत नाही आणि ते एकत्र येत नाही, त्यामुळे आपल्याला हा त्याची आपल्याला परिणाम भोगावा लागत आहे. मी आपल्या सगळ्याला विनंती करतो आणि गणेशरावाचं अभिनंदन करतो. खरोखर अत्यंत चांगला मुद्दा त्यांना उचलला, परंतु दुर्दैव आहे आपल्याला, बघा तुम्ही प्रतिसाद किती आहे. परंतु जे जे जेव्हा जेव्हा चांगले चांगले कामं होतात त्यावेळेस मला वाटतं प्रतिसाद कमीच असतो. आता तुम्ही साधं दोन जण इकडे भांडायला तयार करा, पुरा वैजापूर तालुका फॉर्म भरीत सुद्धा इकडे आपल्याला पाहायला लागतं. दुसरी एक गोष्ट, शेतकऱ्याला शेतकऱ्याबरोबर लाडकी बहीण आहे, सव्वीस हजार आणि चौ सव्वीस लाख चौतीस हजार अर्ज त्यांनी बाद केले. आता त्यांनी सांगितलं कोणाला फोर व्हीलर नाही आहे, कोणी म्हणतं त्याला अपत्य आहे, म्हणजे आता अनेक गोष्टी त्यांनी उपस्थित केल्या. परंतु या सरकारला कुठल्याही प्रकारचं आपल्याला मदत करायची नाही, हा त्याचा दृष्टिकोन आहे. आपले मागच्या वेळेस मला वाटतं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे ते काय पोकारले, सरकार सरकारला जर आपण कर्ज माफ केलं तर ते पैसे म्हणजे लग्न कार्यासाठी वापर करतात. अहो कोकाटे साहेब, तुम्ही सन्माननीय मंत्री आहे त्या खात्याचे, तुम्हाला तुम्हाला माहिती पाहिजे. आपल्याला जर कर्ज माफ झालं तर ते पैसे डायरेक्ट कर्ज खात्यात जमा होतात, शेतकऱ्याच्या खात्यात एक रुपया सुद्धा जमा होत नाही. आणि कर्ज खात्यात जमा झाले म्हणजे बँकेला पैसे वर्ग होतात. परंतु यांना हे सुद्धा माहीत नाही, ते डायरेक्ट म्हणतात की हे पैसे शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाले आणि शेतकरी खर्च करतो. याचबरोबर अजून बरेच वक्ते बोलणारे आहेत, मी सर्वांना विनंती करतो असाच पाठिंबा दर्शवा. आणि मी तंटामुक्त समितीचा अध्यक्ष आहे, तोही पाठिंबा जाहीर केला. गावची माझी फॅमिली चेअरमन आहे, तोही पाठिंबा जाहीर केला. मी अशी विनंती करतो सन्माननीय अध्यक्ष साहेबांना ते पत्र स्वीकारावे आणि मी माझे भाषण थांबवतो.
या उठा, उठा ना, इकडे या ना. पक्षाचा पाठिंबा आहे. हे बघा, तालुका उपग्राम समितीचा हे चेअरमन चेअरमन
राहू दे, राहू दे.
आणि मेन प्रमुख पक्षाचे.
धन्यवाद. चला हो, बोला ते.
हां. हो.
हे मंडप.
हो.
यानंतर कराळे पाटील, कृषी बाजार समिती माजी संचालक हे बोलतील.
आज गणेश पाटील आमचे स्नेही मित्र गणेश भाऊ तांबे हे शेतकरी नेत्यांचा तालुक्यातलं त्यांनी आज मनावर घेतलेला आहे. त्यांचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं आंदोलन असो, ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं आंदोलन असो, गणेश भाऊने या तालुक्यातील शेतकऱ्यांचं जो प्रश्न हातात घेतलेला आहे, खरोखर एक गणेश भाऊचं एक अभिनंदन करू वाटतं. त्यांच्यावर असे अनेक संकट आले आहे, त्यांच्यावर दबाव बी खूप मोठा आलेला आलेला होता, पण त्यांनी शेतकऱ्यांची बाजू इतकी सक्षमपणे सांभाळलेली आहे. आणि आज शेतकऱ्यांना जे अनुदान मिळण्याची अतिवृष्टी झाली तालुक्यात, त्या अतिवृष्टीच्या अनुषंगाने जवळच आपल्या पश्चिम महाराष्ट्र आहे, त्या पश्चिम महाराष्ट्राला वेगळा न्याय आणि वैजापूर तालुक्याला वेगळा न्याय. इथले जे आपल्या तालुक्यातील जे नेते मंडळी असतील त्यांनी खरं तर तिथं जाऊन बसून हा प्रश्न मार्गी लावायला पाहिजे नव्हता. आज या शेतकऱ्यावर ही वेळ येऊ द्यायला नको पाहिजे नव्हती. कोणत्याही बँकेत जा, तिथं मॅसेज येतो अनुदान जमा झालं, बँकेत जर गेलं तर अनुदान जमा नाही. शेतकऱ्यांची इतकी हेळसांड होत आहे, बँकेत बी त्यांना कोणी तिथं थांबू देत नाही. इथं तहसीलला आले तहसीलचे अधिकारी बी त्यांच्या संग व्यवस्थित बोलत नाही. मग शेतकऱ्यांनी जो मार्ग अवलंबला आहे, इथून पुढे या ती गाडी सरकारचा जे कोणी उमेदवार गावात येतील त्यांच्या मागे सर्व शेतकऱ्यांनी दंडुके घेऊन त्यांना गावाच्या बाहेर पिटाळलं पाहिजे, तरच या शेतकऱ्यांची एकजूट म्हणण्यात येईल, नाहीतर कुठलाही याला शेतकऱ्यांना कोणीही वाली नाही. एवढं माझा शब्द. जय महाराष्ट्र.
यानंतर पंचायत समिती वैजापूरचे उपसभापती सुभाष बापू जाधव
बापू इकडे हो.
हे मार्गदर्शन करतील. ठाकूर.
इथं या, इथं या.
आपल्या या
त्यामध्ये खऱ्या अर्थानं
मागच्यांना सांगा हो.
कोण या तुम्ही?
एक चांगल्या प्रकारची चळवळ
हो, मागच्यांना सांगा बरं.
हो, बोल नका.
शेतकऱ्याच्या संबंधात तरुण वर्गापैकी गणेश पाटील असेल, त्यांचे सर्व सहकारी वर्ग असेल, सर्वच मान्यवरांनी शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये एक चांगल्या प्रकारचे विचार, भावना, शेतकऱ्याच्या वेदना व्यक्त केल्या. अमुक अमुक पक्षाचा पदाधिकारी म्हणून, अमुक अमुक आजी माजी म्हणून नव्हे, परंतु शेतकरी म्हणून त्याची जी व्यथा आहे, त्याच्या ज्या कथा आहे, त्या आपण एकमेकाशी वाद संवाद न करता संघटित होऊन जर आपण शासनाशी शासनाच्या विरोधात, मग ते अधिकारी असेल किंवा आपण निवडून दिलेले लोकप्रतिनिधी असेल, त्यांच्याशी आपण गेलं पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे.
हॅलो, तहसीलदार उपोषण बसेल.
आणि गणेश पाटलाची मुलाखत मी याच्यावर बघितली, परंतु माझी अशी विनंती होती दुबे पाटील सावंत सगळ्याची की बुवा याला जर एक थोडंसं स्वरूप जर चांगलं द्यायला पाहिजे होतं तर एखादी गाडी फिरून तालुक्यामध्ये थोडंसं क जागृती केली असती, थोडी एक शेतकऱ्यापर्यंत या गोष्टीचा जर आवाज जर गेला असता तर अजून लोक शेतकरी आले असते. आणि खरं तर शेतकऱ्याच्या तरुण मुलांनी याच्यामध्ये आता उतरायला पाहिजे. आतापर्यंत कुठल्याही पक्षाचं सरकार आलेलं असो, शेतकऱ्याचं शोषण हेच शासनाचं धोरण आतापर्यंत आहे आणि ते बांधू देत नाही आपल्याला दरवाजाला विजयाचं तोरण आपल्या कष्टाचं. शरद जोशी साहेबाबरोबर मी संघटनेमध्ये काम केलेलं आहे, मला माहिती सहसा पक्षाचा भाग वेगळा, परंतु ज्यावेळेस शरद जोशी साहेब खुलताबादला पाच दिवसाचं शिबिर केलं त्यावेळेस त्यांचे पाच आमदार निवडून आले होते, त्यावेळेसही मी त्या शिबिरामध्ये होतो. आणि शेतकऱ्याची चळवळ त्यावेळेस महात्मा गांधीच्या रूपानं शरद जोशी साहेब पुढे नेत होते. महेंद्रसिंग टिकैत असेल, चौटाला असतील, ओमप्रकाश चौटाला. देशामध्ये राज्यामध्ये शेतकरी संघटनेला संघटना भाग ठीक आहे, परंतु शेतकऱ्याच्या ज्या समस्या आहे तो कुठलाही व्यक्ती इमानाईद्वारे जर पुढे नेत असेल तर त्याच्याबरोबर शेतकऱ्यांनी राहिलं पाहिजे. शेतकरी म्हणून मला असं वाटतं. आशा पटेलचे माझे चांगले संबंध, ते आता सच्चर समिती कृषी मूल्य आयोगामध्ये होते, त्यांच्याबरोबरही आम्ही काम केलं. विजय जावंधियाबरोबर काम केलं, सावंत पटेल. हे जे जे शेतकरी संघटनेचे लोक आहे यांच्याबरोबर मी एक छोटासा शेतकरी म्हणून, आणि मी शेतकरी, मी गुत्तेदार नाही, या सगळेच कुठे लोक बसले असे बघून गेले, हे सगळ्यांना कल्पना आहे, काही नवीन लोक आहेत. आपण सगळे शेतकरी आणि कराळे पाटील शेतकऱ्यांच्या ज्या वेदना आहेत त्या आपल्याला शासनापर्यंत नेण्यासाठी आणि हे उपोषण वगैरे मला म्हणजे याच्यातून आपण गेलेलो आहे हो नेते मंडळी, मला तरी वाटतं हे उपोषणानं काही सगळे प्रश्न मार्गी लागतात असं नाही आहे. परंतु तिथं ज्यावेळेस शरद जोशी साहेबांनी एक सांगितलं की महात्मा गांधीच्या मार्गे आपण चळवळ चालू आहे, तिथं मग त्यांनी एक पाच सभेनंतर कुणाला बोलायचं का विचारा, तुम्ही वर हात केला, मला त्यांनी बोलायची संधी दिली होती आणि मी त्यांना सांगितलं जोपर्यंत शेतकऱ्याच्या ज्या वेदना आहे त्यांना जोपर्यंत तुम्ही चांगल्या प्रकारे चालना देत नाही तोपर्यंत सरकार जे असेल ते कुठल्याही पक्षाचं असू द्या ते आपल्यापर्यंत येत नाही. आणि म्हणून आपण शेतकऱ्याच्या बाबतीत शेतकऱ्यांनी संघटित होऊन रुमणे मोर्चा काढला तर काय होईल? मग त्यावेळेस शरद जोशी साहेबांना त्यावेळेस औरंगाबाद, आताचं संभाजीनगर, इथं त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं का इथून पुढचं आमचं जे आंदोलन राहील शेतकऱ्याचं ते रुमणे मोर्चाचं राहील, हे जोशी साहेब त्यावेळेस बोलले. हे परंतु त्यांना सरकार हे जागा होत नाही. आपण मतदान ज्याला जिथं करायचं तिथं करा, व्यक्तिप्रेम असतं, पक्षप्रेम असतं. मी पक्ष विविध पक्षाची माणसं आहे, पक्षप्रेम असू द्या, सगळ्या गोष्टी असू द्या, परंतु आपण ज्याला मतदान देतो तोही त्याला सांगायचं बाबा आमच्यासाठी तू बोल. मग तो पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, आम्ही शेतकरी म्हणून तुम्हाला ताकद देतोय. आणि शेतकरी इथून पुढे आता मला तरी वाटतं वैयक्तिक, गणेश पाटील माझा ऐका, मला तरी वाटतं सरकार कर्मचारी वर्गाला त्यांना विश्वासात न घेता न विचारता सातवा आठवा वित्त आयोग लागू करतो, बरोबर? मग कृषी मूल्य आयोग आहे, हा कशाच्या आधारावर कृषी मूल्य आयोग आहे त्याची पुनर्रचना करा ना तुम्ही. आता सगळेच मान्यवर बोलले खताचे भाव, आपणही बघतो ते काय सगळं ना काय त्याचा विचार केला पाहिजे असं नाही. खताचे भाव असतील, धान्याचे भाव असतील, मागच्या दहा वर्षाचे, त्याच्या मागच्या पाच वर्षाचे, त्याचे तेच भाव आहे आजही, तेच भाव टिकून आहे. तर शेतकऱ्याच्या तरुण मुलांनी आपण त्या लोकप्रतिनिधीपर्यंत पण गेलं पाहिजे आणि प्रेमाने जायचं, अधिकाऱ्याकडे जायचं, प्रेमाने जायचं, परंतु आपल्या चळवळीचा जो भाग आहे त्याची व्याप्ती वाढली गेली पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यासाठी आपण जर तालुक्यामध्ये कुठे काही जर केलं, समजा एक गाडी फिरू, एक दोन पाच हजार लोक जरी आले तर शासनाला जाईल आणि चांगले मुद्दे आहेत. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा आतापर्यंत आपण बघत आलो, मराठवाड्याला शेतकऱ्याच्या बाबतीत नेतृत्व देण्याची खमक्या भूमिका कमी नेतृत्वाने घेतलेली आहे. लक्षात घ्या, अभ्यास करा. मी कोणाचाही नामोल्लेख करणार नाही, केला पाहिजे असंही काही नाही, तो राजकीय भाग होईल, परंतु लोकप्रतिनिधी आपल्या शेतकऱ्यासाठी पेटून उठला पाहिजे. आपण ज्याला ताकद देतो तो जो असेल तो तो लोकप्रतिनिधी, मग तो आमदार असो खासदार असो, आम्ही तुम्हाला पुन्हा निवडून देऊ बाबा हो, ते कुठल्याही पक्षाचे नेते असो, परंतु ते बोलले पाहिजे आणि तुम्ही म्हटलं पाहिजे आमच्या ज्या समस्या आहे त्या बरोबर आहे की नाही, तुम्ही बोला. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन होत्या, परंतु शेतकरी आपली शेतकरी वर्ग आपली जात एकच, शेतकरी जात, हे बाकी सगळं चालू राहील. ज्याच्याजवळ दहा गुंठे जमीन आहे तिथून तर पन्नास एकर असेल, आता कमी झाले, हेक्टरवर आले सगळे, तर तिथपर्यंत शेतकरी जात हीच आमची जात, हाच आमचा धर्म आणि हेच आमचं कर्म. आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने आपण एकत्रित होऊन तो लढा दिला पाहिजे. कुठल्याही माणूस कुठल्याही व्यक्तीशी पक्षाशी निगडीत असला तरी चालेल, ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, म्हणून आपण शेतकरी म्हणून आपल्या समस्या म्हणून खूप समस्या आहे, खूप आहे, परंतु आताचंही जे शासनानं अनुदान मंजूर केलं त्याच्यातही थोडंसं क सक्का भाऊ मावस भाऊ हो मंडळी, बरोबर आहे का, चालू आहे. आणि तुम्ही चांगले मुद्दे घेऊन आणि लोकप्रतिनिधीपर्यंतही जा, त्यांना निवेदन द्या, नेते मंडळी आमदार साहेबाकडे जा, विविध पक्षाचे नेते असतील त्यांच्याकडेही जा, सरकार तीन पक्षाचे तिन्ही नेत्याकडे जा, बरोबर आहे. जे काही इकडे असतील त्यांचे ते एक मोठं सह्याचं निवेदन करून त्यांना तुम्ही आम्हाला फोन करा, आम्ही येऊ, त्यांना आपण विनंती करा आणि आमच्यासाठी तुम्ही थोडंसं वेळ द्या, कष्ट घ्या असं विनंती करा असं मला वाटतं. परंतु एकच आपण संघटित होणं गरजेचं आहे. जोपर्यंत संघटित होत नाही, आतापर्यंत तेच होत आलं. मागचे जर संघटनेचे वेगवेगळ्या संघटना झाल्या, पुन्हा आल्या, परंतु त्यांचा विचार एकच का शेतकऱ्याला न्याय मिळावा. ठीक आहे, त्याच्यात कोण कोण वेगवेगळं नेतृत्व करतो तो भाग वेगळा आहे, परंतु आताही कालच्या वेळेस सगळ्या संघटना एक आल्या, सगळ्या संघटनेने एक जाणराव, अरे हम बोलतो सही बात आहे क्या, आपण एकच धर्म एकच जात, शेतकरी धर्म शेतकरी जात, आपण सगळ्यांनी संघटित व्हायला पाहिजे आणि आपल्या समस्या लोकप्रतिनिधीला पण पकडलं पाहिजे, कारण ते आपण त्यांना मतं दिलेले आणि अधिकारी एस डी एम असेल, तहसीलदार असेल, ते शासन आणि प्रशासन या दोन्ही बाजूला आपण पकडलं पाहिजे असं मला वाटतं. योगायोगाने आलो, तुम्ही आम्हाला शेतकरी म्हणून बोलण्याची संधी दिली, या सर्वांचं तुमचे म्हणजे खरं आभार मानतो. आणि जे वेळ काढून राहिले आपला शेतकऱ्यासाठी, त्यांनी वेळ काढला, त्यांचं खऱ्या अर्थाने त्यांना त्यांचं धन्यवाद मानले पाहिजे. वेळ दिला, तुमचं अभिनंदन अभिनंदन करतो आणि दोन शब्द बोलण्याची जी संधी दिली, आमच्याविषयी आदरभाव व्यक्त केला, सर्वांविषयी आदरभाव व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी संघटना. आणि तुम्हाला नेतृत्वाला शुभेच्छा.
बापूंनी आपल्याला
हे सगळ्या चळवळीत राहिलेलो माणूस
बापूंनी आपल्याला जे सविस्तर भाषा मार्गदर्शन केलं, त्यांनी त्यांचा एक अनुभव सांगितला, शरद जोशी साहेबाबरोबरचा एक अनुभव सांगितला आणि ते त्यांनी जुन्या संघटनेत म्हणजे त्याच संघटनेत आता आम्ही काम करतो तिथे आमचे ज्येष्ठ म्हणून त्यांनी काम केलेलं आहे.
खूप आहे बोलण्यासारखं, खूप आहे अजून.
असा आदरवड आम्हाला आता भेटला आणि सविस्तर मार्गदर्शन असेल आणि यापुढे त्यांची साथ आम्हाला राहील.
शेत शेतकरी म्हणून शेतकऱ्याच्या समस्यासाठी केव्हाही उपलब्ध.
त्यानंतर बापूचा शब्द आहे. त्यानंतर गंगाधर पाटील गाडे हे आपलं मनोगत,
विनायक विनायक बाबा गाडे,
कोण बोल?
विनायक बाबा गाडे.
विनायक बाबा गाडे हे बोलतो
निवडणुकीला तयारी करायची.
पंचायत समिती
आज आपण या ठिकाणी सरकारच्या विरोधात जो आंदोलन मोर्चा उभारलेला आहे, या उभारण्यासाठी आपण सर्व तळागाळातील शेतकरी, कष्टकरी सर्व या ठिकाणी उपलब्ध आहेत. सरकारचा जो निर्णय आहे, एकाला जवळचाच न्याय, एकाला लांबचाच न्याय. आता जवळच आम्हाला पश्चिम महाराष्ट्र शेजारी आहे, पश्चिम महाराष्ट्रात वेगळा न्याय देतात आणि आपल्या मराठवाड्यात वेगळा न्याय देतात. असं का करावं सरकारने? असा दुजाभाव का द्यावा? या ठिकाणी याच्यासाठी आपण सर्व ज्या ठिकाणी तालुक्यातील शेतकरी म्हणण्यापेक्षा घनसोलीतले शेतकरी बरेचसे उपलब्ध या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने जर शासनाचे जे निर्णय आहे ते फार चुकीचे आहे. आम्ही जरी सरकारमध्ये असलो किंवा आम्ही एक जर शेतकरी म्हणून उपस्थित आहोत, सरकारचं इथं काही देणं घेणं नाही. आम्ही एक शेतकरी, प्रथम शेतकरी हा शेतकरी म्हणून उपस्थित आहोत. तरी सर्व आमच्या शेतकरी मित्रांना विनंती आहे, जोपर्यंत आपण शा-, शासन आपला निर्णय घेत नाही तोपर्यंत आपण त्यांच्याशी संघर्षमय असा उपोषण या ठिकाणी करू. माझे दोन शब्द या ठिकाणी संपतो.
पाटील लिहा ऋतुराज पाटील सोमवंशी सरपंच लाडगाव हे आपल्याला बोलतील. आहे का?
बोल बोल
तुम्हाला सरपंच म्हणून दिलं का?
ते मंडप नंतर लावा, तुम्ही बोलून घ्या.
मंडप धीरज धरी तवर.
त्यानंतर दिगंबर पाटील तुरकणे, सरपंच लाख गंगा, हे शेतकऱ्याविषयी मार्गदर्शन. या पुढे या.
या या या.
भैया तुम्ही ना इकडं बसा, त्यांना बाकी येते आपण इथं बस.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
जे शेतकरी संघटनेचं अं, आमरण उपोषणाचं आंदोलन चालू झालेलं आहे. त्या आमरण उपोषणात लाखगंगा ग्रामस्थ, लाखगंगा शेतकरी, ग्रामपंचायतच्या वतीनं मी.
गाव.